होळीला या सत्तावीसपैकी एक उपाय नक्की करा पैशांची अडचण असेल तर नारळ तूप व दोन सतत आजार पण येत असेल तर तीळ व तीन नोकरी धंद्यामध्ये अडचणी असल्यास होळीमध्ये नारळ एक नान सुपारी व चार धनलक्ष्मी सुखसमृद्धी प्राप्तीसाठी ऐका पुढील उपाय होळी हा रंगांसह सुख समृद्धीचाही सण आहे या दिवशी हे उपाय नक्की करा घरामध्ये सुख समृद्धी धनलक्ष्मी प्राप्ती होईल सगळ्या आठवणी दूर होतील पैशांची कधीही कमी पडणार नाही आजारपणात दूर होतील फक्त श्रद्धेने ऐका उपाय नक्की करा स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील तर मित्रांनो यावर्षी चोवीस व पंचवीस मार्चला होळी हा सण साजरा होईल या दिवशी करायचे उपाय पुढीलप्रमाणे एक घर दुकान आणि कामाच्या ठिकाणची दृष्ट काढून होलिकेत जाळणे फायदेशीर ठरतं दोन भय आणि ऋणातून मुक्त होण्यासाठी सोत्राचे पठण करणे लाभदायक आहे तीन होलिका दहनानंतर जळत्या अग्नीत नारळ टाकल्याने कामातील अडथळे दूर होतात चार जर कोणी सतत आजाराने त्रस्त असेल तर होलिका दहनानंतर उरलेली राख रुग्णाच्या झोपण्याच्या जागेवर शिंपडल्यास फायदा होतो पाच यशासाठी होलिका दहनाच्या ठिकाणी नारळ विडा आणि सुपारी अर्पण करा सहा घरगुती त्रासांपासून मुक्ती आणि सुखशांतीसाठी होलिकेच्या अग्नीत जवाचे पीठ अर्पण करा सात होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी भस्म घेऊन लाल रुमालात बांधून पैशाच्या जागी ठेवल्याने फालतू खर्च थांबतो आठ वैवाहिक जीवनात शांतीसाठी होळीच्या रात्री उत्तर दिशेला एका पाटावर पांढरे कापड पसरून मूग हरभरा डाळ तांदूळ गहू मसूर काळी उडीद आणि तीळ यांच्या ढिगाऱ्यावर नवग्रह यंत्र स्थापित करा यानंतर कुंकू तिलक लावून तुपाचा दिवा लावून पूजा करावी नऊ होळीच्या दिवशी सकाळी शिवलिंगाला सुपारी आणि हळद अर्पण करा आणि न वळता घरी या दुसऱ्या दिवशीही हाच प्रयोग करा दहा होलिका दहनाच्या दिवशी होलिकेत स्वतःवरून काढलेले उठणे जाळल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते अकरा वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी शेणात जवस आरसी आणि कूश मिसळून लहान उपला बनवून घराच्या मुख्य दरवाजावर टांगवा बारा होलिका दहनाच्या रात्री तगर काकजंगा केसरला क्लिम कामदेवाय फट स्वाहा या मंत्राने ऊर्जा देऊन त्यात अबीर किंवा गुलाल मिसळून एखाद्याच्या डोक्यावर ओतल्यास त्यावर वश होतं तेरा होळीच्या रात्री ओम नमो धनदाय स्वाहा या मंत्राचा जप केल्याने संपत्ती वाढते चौदा होलिका दहनाच्या रात्री एकवीस चक्र घेऊन शिवलिंगावर अर्पण केल्यास व्यवसायात लाभ होतो पंधरा कर्जाची रक्कम परत मिळवण्यासाठी होलिका दहन स्थळावर हिरवा गुलाल शिंपडून त्याचे नाव डाळिंबाच्या लाकडाने लिहून पैसे परत करण्याची विनंती केल्यास फायदा होईल सोळा होळीच्या रात्री बारा वाजता पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून सात प्रदक्षिणा केल्याने सर्व अडथळे दूर होतात सतरा होळी पेटवताना गोमतीचक्र कवड्या आणि बत्ताशे स्वतःवरून ओवाळून फेकल्याने जीवनातील प्रत्येक अडथळे नाहीसे होतात अठरा होलिका दहनाच्या दिवशी संध्याकाळी मुख्य दरवाज्याच्या उंबरठ्यावर लाल गुलाल शिंपडा पिठाच्या दोनमुखी दिव्यात थोडे मोहरीचे तेल टाका आणि ते जाळून टाका सर्व समस्यांच्या सोडवण्यासाठी प्रार्थना करा एकोणवीस कमलगट्टाची माळ घेऊन ओम महालक्ष्मीय नम चा जप करा होलिकाजवळ देशी तुपाचा दिवा लावा आणि आर्थिक समृद्धीसाठी प्रार्थना करा वीस मुठभर पिवळी मोहरी घ्या एक लवंग काळे तीर तुरटीचा छोटा तुकडा आणि एक कोरडे खोबरे घेऊन ते एक वेळा उलटे करून होलिकेत जाळावं त्यामुळे घरात आजारी व्यक्ती बरा होतो एकवीस होलिकेच्या रात्री लालचंदनाच्या माळाने त्याचे नाव घेताना ओम काम देवाय विष्प तन्नो अनंग प्रचोदयात या मंत्राचा जप करा बावीस होलिकेत सुके नारळ आणि तांब्याचे पैसे घराच्या किंवा दुकानाच्या चारही कोपऱ्यात सात वेळा फिरवा त्यामुळे कोणतंही संकट कोसळणार नाही तेवीस होलिका दहनात देशी तुपात भिजवलेल्या दोन लवंगा एक बत्तासा एक सुपारी अर्पण करा दुसऱ्या दिवशी ती भस्म तेथे आणून अंगावर घासून स्नान करावं त्यामुळे फायदा जाणवू लागतो चोवीस मुलाला काही त्रास जाणवत असेल किंवा त्याला बोलता येत नसेल तर सुका कांदा लसूण आणि हिरवे लिंबू होलिकेत टाकावं पंचवीस कितीही कष्ट केलं तरीही पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी पाच पैसे लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा सव्वीस होलिका दहनात देशी तुपात भिजवलेल्या पाच लवंगा एक बत्तासा एक सुपारी अर्पण करा त्यामुळे तुमच्या मुलाला कोणाचीही नजर लागणार नाही सत्तावीस होलिका <प़ीण> दहन स्थळावर पैसे परत न करणाऱ्या व्यक्तीचे नाव जमिनीवर डाळिंबाच्या लाकडाने त्रिकोणाच्या आत लिहा आणि हिरवा रंग शिंपडा त्यामुळे तुम्हाला तुमचे पैसे परत मिळतील श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ व्हिडिओला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला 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 करा शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद